Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहत आहात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. आमदार श्री नारायण कुचे साहेब यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन. मौजे बक्षाचीवाडी, तालुका अंबड येथे ग्रामपंचायत इमारत बांधकाम आणि रस्ता सिमे सिमेंट रस्ता, मन्नू नाईक तांडा येथे अंगणवाडी इमारत बांधकाम व सिमेंट रस्ता, मोहन नाईक तांडा येथे सिमेंट रस्ता बांधकाम बांधकामाचे भूमिपूजन आमदार श्री नारायण कुचे यांच्या हस्ते संपन्न. प्रतिनिधी संतोष कांबळे. मौजे बक्षाचीवाडी, तालुका अंबड येथे ग्रामपंचायत इमारत बांधकाम आणि सिमेंट रस्ता, मन्नू नाईक तांडा येथे अंगणवाडी इमारत बांधकाम व सिमेंट रस्ता, मोहन नाईक तांडा येथे सिमेंट रस्ता व बांधकाम भूमिपूजन आमदार श्री नारायण कुचे साहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र पालकर, पंचायत समिती सदस्य भगवान भोजने, जोगेश्वरवाडी सरपंच सचिन जाधव, बाबुराव तारडे, जामखेड सरपंच इम्रान कुरेशी, भिवंडी बोडखा सरपंच लहू डावखर, शिर शिरनेर सरपंच बाबासाहेब गायके, भीमराव पवार, दीपक पांढरे, नारायण कोळपे, हरिश्चंद्र भोजने, जगन जगन जाधव, आबासाहेब भोजने, शंकर धुमाळ, रमेश ठोकळ, बाबासाहेब बाळासाहेब काळवणे, सूरज पांढरे, रामचंद्र भोजने, कान्हुजी कुंडकर, मंजित भोजने, प्रदीप भोजने, मतन जाधव, उत्तम जाधव, विकास जाधव, बाळू जाधव, रामदास महाराज, गणेश जाधव, परमेश्वर लेंभे, रामराव जाधव, विलास राठोड, विठ्ठू जाधव, मिठ्ठू जाधव, काळू जाधव ग्रामस्थ उपस्थित होते. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ. जालना जिल्हा प्रतिनिधी संतोष कांबळे.
माझं एकच स्वप्न आहे की गावाच्या, माझ्या मतदारसंघातल्या गावातल्या शेवटच्या माणसापर्यंत विकासाची गंगा पोहोचली पाहिजे. आणि ती विकासाची गंगा माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये आणि आता राज्यामध्ये देवेंद्रजीचं सरकार आणि शिंदे साहेबांचं सरकार यांच्या नेतृत्वाखाली रावसाहेब दानवे पाटील आपले केंद्रीय मंत्री आणि मी तुमच्या गावातला विकास करण्याचा प्रयत्न आजपर्यंत करीत आलोय आणि आता डबल मी करणार, याच्यात पुढे शंका मानू.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.